नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या देशाच्या सुरक्षेशी निगडीत असलेला विषय असल्यामुळं नेपाळमध्ये जे घडतं आहे त्याच्यावरती अत्यंत बारकाईनं आपलं लक्ष आहे. प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत, कारण आपल्या देशाशी लगत असलेली जी सात हजार किलोमीटरची नेपाळची सीमा आहे त्या सगळ्या सीमेवरती हाय अलर्ट आहे आणि पलीकडच्या भागात नेपाळमध्ये जे घडतं आहे त्याच्यावरती आपल्या परराष्ट्र मंत्रालयानं दोन महत्त्वाचे विधान करणारं स्टेटमेंट जारी केलं आहे. एक, नेपाळमध्ये जे घडतं आहे ते आम्ही काळजीपूर्वक बघत आहोत. दोन, आपल्या देशातल्या ज्या कोणत्या नागरिकांनी नेपाळमध्ये आत्ताचा त्यांचा अधिवास आहे तर त्यांनी स्वतःच्या जीविताची काळजी घ्यावी. भारतीय एम्बेसी समोर सुद्धा बऱ्यापैकी जाळपोळ तिथे झालेली आहे, परंतु आपले सगळे भारतीय दूतावासातले लोक सुरक्षित आहेत. मी तुम्हाला चार शब्द सांगतो आणि त्या चार शब्दावरून असं कोणत्या देशामध्ये होऊ शकतं जे नेपाळमध्ये होतं आहे याचा तुम्हाला अंदाज येईल. एक, नेपोटिझम म्हणजे काय? घराणेशाही. दोन, करप्शन म्हणजे भ्रष्टाचार. तीन, मिसमॅनेजमेंट म्हणजे जे काही सरकारी यंत्रणेनं करणं अपेक्षित आहे त्याच्यामध्ये अत्यंत अकार्यक्षम पद्धतीनं सरकार चालवणं. आणि चार, खूप मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी. ज्या कोणत्या देशामध्ये ह्या चार गोष्टी एकत्रित येतील त्या देशामध्ये आज जे नेपाळमध्ये घडलेलं आहे ते सगळं घडणार आहे. पहिला आपण नेपोटिझमबद्दल बोलू. नेपाळमध्ये गेल्या बारा तेरा वर्षामध्ये दहापेक्षा अधिकचे पंतप्रधान झाले. त्या पंतप्रधानांनी आपल्या देशाची पूर्ण वाट लावली असं आता जेनझी म्हणजे दोन हजारच्या नंतर जन्मलेल्या तरुणाईला वाटतं. आणि ती त्यांची भावना अधिक केव्हा बळकट झाली, जेव्हा त्यांनी हे पाहिलं की त्यांच्या देशाच्या पंतप्रधानाच्या कुटुंबातली तरुण मुलं ही अत्यंत लॅविश असं जीवन जगतायत, मस्तवाल आहेत, त्यांना पैशाची कमतरता नाही आहे, त्यांचं जीवनमान प्रचंड प्रमाणामध्ये आपल्यापेक्षा कितीतरी चांगल्या पद्धतीचं आहे. आणि याच्यावरती लोक व्यक्त व्हायला लागले आणि ते व्यक्त होत आहेत हे बघितल्यानंतर नेपाळ सरकारने असं म्हणतात की ह्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती सरसकट बंदी घातली, आपल्याच पायावरती कुऱ्हाड पाडून घेतली. कारण मग मुलांना असं वाटलं की आपल्या देशातलं कम्युनिकेशन जे इंटरनेट ट्रॅफिक आहे ते ऐंशी टक्के ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून होतं, एकमेकांच्या बरोबर व्यवहार पण होतात, व्यापार पण होतो आणि विचारांची देवाणघेवाण होते. तिथे सरकार ते रोखण्याचा प्रयत्न करतंय, कारण आपण जे प्रश्न सरकारला विचारत आहोत त्यामुळं. आणि त्यातनं हे आंदोलन पेटलं. भ्रष्टाचार, हे आंदोलन केवळ ह्यामुळं नाही पेटलेलं की त्यांनी सोशल मीडियामध्ये व्यक्त केलेल्या भावनांना बांध घालण्याचा प्रयत्न केला. हे आंदोलन पेटलं भ्रष्टाचारामुळं. प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, आपल्याच कुटुंबासाठी केलेली व्यवस्थेची हानी, त्यातनं कमवलेला पैसा, सत्तेतनं पैसा, पैशातनं सत्ता आणि पुन्हा मग निवडणुका जिंकण्यासाठीची वापरलेली यंत्रणा. भ्रष्टाचारी लोक आपल्या आजूबाजूला आहेत, यामुळं त्रागलेल्या तरुण मुलांनी केलेली ही कृती आहे. कारण त्या मुलांच्या या आत्ताच्या हिंसक वागण्याला त्या देशातले मध्यमवर्गीय, मध्यमवयीन आणि वयोवृद्ध ह्या सगळ्यांचा पाठिंबा आहे. त्याचं कारण आहे भ्रष्टाचार. तीन, मिसमॅनेजमेंट. जे सरकार तिथं होतं त्यांनी अत्यंत अकार्यक्षम पद्धतीनं कारभार केला, लोकांच्या भावनांना ओळखलं नाही, लोकांना काय हवंय ते लक्षात घेतलं नाही आणि त्यात अर्थातच ग्लोबल हेडविंड असते, म्हणजे जगामध्ये निर्माण झालेले वेगवेगळे प्रश्न, खास करून कोविड नंतर जगाच्या पुरवठा साखळीमध्येच मोठा अडचणीचा भाग तयार झालेला आहे. त्याबरोबर कोविडमुळं पर्यटनावर आधारित असलेल्या बहुतेक सगळ्या देशांची अर्थव्यवस्था कोलॅप्स झाली, पडली. त्याला नेपाळसारख्या देशात आणखी भर पडली ती नैसर्गिक आपत्तीची. आता याच्यामध्ये ज्या सरकारने व्यवस्थापन अत्यंत उत्तम करायला हवं होतं ते व्यवस्थापन केलं नाही, त्यामुळे लोक चिडले. आणि चौथा मुद्दा आहे तो आहे बेरोजगारीचा. ज्या ज्या देशामध्ये डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे तरुणांची संख्या अधिक, <clears throat> चीनला सुद्धा चिंता आहे की त्यांच्याकडे आता वयोवृद्धांचा देश होणार आहे तो लवकरच. भारतासारख्या देशाला डेमोग्राफिक डिव्हिडंडचा मोठा आधार आहे, कारण ज्या देशामध्ये तरुणाई अधिक त्या देशाची क्रयशक्ती आणि श्रमशक्ती दोन्ही अधिक. आणि मग अशा देशामध्ये जर तुम्हाला या तरुणांच्या हाताला आणि डोक्याला खुराक नाही देता आला, काम नाही देता आलं, तर काय होतं ते हे नेपाळमध्ये आता सुरू आहे. आणि म्हणून मी तुम्हाला अपडेट सांगत असताना चार मुद्दे पुन्हा मी सांगतो. ह्या चार मुद्द्यांच्या आधारावरती तुम्ही अंदाज बांधा की हे कोणत्या देशामध्ये होऊ शकतं. कारण जे अफगाणिस्तानमध्ये झालं, जे पाकिस्तानमध्ये अंधाधुंद कारभार आहे, जे बांगलादेशमध्ये घडलं, जे नेपाळमध्ये घडलं, तेच श्रीलंकेमध्ये घडलं होतं. आणि म्हणून ह्या आपल्या देशाच्या आजूबाजूला असलेल्या राष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे ते जगाच्या आणखी कोणत्या देशामध्ये असं होऊ शकतं, असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी ह्या चार गोष्टीचा संदर्भ घ्यावा. एक, नेपोटिझम, घराणेशाही. दोन, भ्रष्टाचार. तीन, अकार्यक्षम सरकार. आणि चार, बेरोजगारी. आणि आता मी तुम्हाला अपडेट देतो, माजी पंतप्रधानांच्या पत्नीला या आंदोलकांनी जिवंत जाळलंय. पी एम ओलींचा राजीनामा झालाय, परंतु राष्ट्रपतींनी अद्याप राजीनामा दिलेला नाही. आणि माजी पंतप्रधानाला, माझ्याकडे व्हिडिओ आहेत आता आपल्याला सोशल मीडियाच्या रिस्ट्रिक्शन्स म्हणून दाखवता नाही येणार, पण त्याच्यामध्ये माजी पंतप्रधानाला आणि अर्थमंत्र्याला अक्षरशः बेदम बडवलंय लोकांनी.
अर्थमंत्र्याच्या तर पेकाटात लात घातली आणि त्याला हकलून दिलं आणि नंतर त्याला पुन्हा शोधून मारताना लोक दिसत आहेत. पंतप्रधान असलेल्या <clears throat> व्यक्तीला, माजी पंतप्रधान असलेल्या व्यक्तीला त्याच्या अंगावरची सगळी वस्त्र फाडून त्याच्या अंगावर रक्त येईल इथपर्यंत लोकांनी मारलंय. आणि म्हणून ह्या चार गोष्टी लक्षात ठेवा. आता मी अपडेट देतो. नेपाळमधील हिंसक घटनामध्ये पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी पदाचा राजीनामा दिलाय. लष्कराच्या हॉली हेलिकॉप्टरनं त्यांना सुरक्षित ठिकाणी नेलेलं आहे, नव्हे ते पळून गेलेले आहेत. त्यानंतरच लगेच राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनीही राजीनामा दिल्याची बातमी आली होती, परंतु ही बातमी खरी नाहीये. त्यांनी निदर्शकांना चर्चेसाठी बोलवलेलं आहे. राजधानी काठमांडूमधील परिस्थिती अजूनही तणावपूर्ण आहे आणि सुरक्षा दल परिस्थिती नियंत्रित आणण्यात अपयशी ठरले आहेत. देशात झालेल्या हिंसक या आंदोलनामुळे परिस्थिती आणखी बिकट बनलेली आहे, आणखी ती बिकट बनत जाईल. निदर्शकांनी माजी पंतप्रधान झालनाथ खनाल यांच्या घराला आग लावली. त्यांच्या पत्नी राजलक्ष्मी चित्रकर घरात होत्या, त्या गंभीरपणे भाजल्या गेल्या. त्यांना तातडीनं कीर्तिपूर बर्न हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, परंतु दुर्दैवाने त्यांचा वाटेतच मृत्यू झाला. राजधानी काठमांडू आणि आसपासच्या भागात झालेल्या संघर्ष आणि जाळपोळीत आतापर्यंत बावीस जणांचा मृत्यू झाला आहे, तर चारशेहून अधिक लोक गंभीररित्या जखमी झालेत. हे मी हिंदू राष्ट्राबद्दल बोलतोय. जे लोक आपल्या लोकांच्या विरोधामध्ये हिंद अत्याचार हिंसाचार करतात ते सगळे हिंदू आहेत. त्यामुळे धर्म आणि जात एका विशिष्ट मर्यादेच्या नंतर काहीही उपयोगाचा नाही आणि भाषा सुद्धा उपयोगाची नसते. तुमचा एकच इतिहास, तुमचा एकच भूगोल सुद्धा उपयोगाचा नसतो. हे अनेक देशातल्या इतिहासावरून स्पष्ट होत आहे. तेच आता इथे घडताना दिसत आहे. निदर्शकांनी संसद भवनाला आग लावली आहे. पंतप्रधान के पी शर्मा ओली, राष्ट्रपती रामचंद्र पौडेल आणि गृहमंत्र्यांच्या खाजगी निवासस्थानावर हल्ला आणि तोडफोड केली आहे. माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांच्या घरात संतप्त तरुणांनी घुसून त्यांना मारहाण केली. अर्थमंत्री विष्णू पौडेल यांना काठमांडू येथील त्यांच्या घराजवळ पाठलाग करून त्यांना मारहाण करण्यात आली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एक निदर्शक त्यांच्या छातीवर लाथा मारत असल्याचं सुद्धा दिसतं आहे. आणि आत्ताचे मी जे तुम्हाला अपडेट सांगणार आहे ते तर आणखीन भीषण आहेत. निदर्शकांनी सुरक्षा दलाची शस्त्र लुटली आहेत. नेपाळी मीडिया हाऊसला आग लावली आहे. निदर्शकांनी कांतीपूरच्या नेपाळी वृत्तपत्राच्या कार्यालयाला आग लावली आहे. माजी पंतप्रधान शेरसिंग दाव देउबा यांना जबरदस्त मारहाण झालेली आहे. त्यांना घुसून घरात मारलंय. आरजू राणा देउबा यांना सुद्धा मारहाण केलेली आहे. आंदोलकांनी आरजा आरजू राणा देउबा यांना मारहाण केलेली आहे. माजी पंतप्रधान शेर बहादूर देउबा यांच्या त्या पत्नी आहेत आणि त्यांच्याकडे सध्या परराष्ट्र मंत्रीपद आहे. <clears throat> Nepali सैनिकांनी काय म्हटलंय? नेपाळी सैन्य दलाने असं म्हटलंय, नेपाळी सैन्याने म्हटलंय की परिस्थिती कितीही कठीण असली तरी आम्ही देशाचे स्वातंत्र्य, एकता आणि लोकांच्या जीविताचं आणि मालमत्तेचं नेहमीच रक्षण करू. झेनझी चळवळीतील घटनावर सैन्य लक्ष ठेवून आहे. चळवळीत मोठ्या प्रमाणात लोकांच्या आणि मालमत्तेचं नुकसान झाल्याबद्दल सैन्याला खूप दुःख आहे. मृत्युमुखी पडलेल्या आत्म्यांच्या शांतीसाठी आम्ही प्रार्थना करत आहोत.
त्यांच्या कुटुंबियांना सैन्याची संवेदना आहे. जखमींनी लवकरात लवकर बरं व्हावं असं ते म्हणतायत. आणि परराष्ट्र मंत्री आरजू देवबा ज्या महिला आहेत त्यांना जो त्यांना जी मारहाण झालेली आहे त्याचे व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. नेपाळी लष्कर वारंवार लोकांना आव्हान करत आहे की तुम्ही संयम बाळगा. नाखा तुरुंगातून दीड हजार कैदी फरार झालेले आहेत. राष्ट्रीय स्वतंत्र पक्षाचे अध्यक्ष रबी लामिछाने यांच्या सुटकेनंतर ललितपूरच्या नाखू तुरुंगातून सर्व कैदी पळून गेलेले आहेत. या या तुरुंगामध्ये सुमारे पंधराशे कैदी होते. या परिसरातील या सगळ्या घडामोडीमुळे सुरक्षा दलाची चिंता वाढलेली आहे. परिस्थितीवरती सुरक्षा दल हे लक्ष ठेवून आहे. वारंवार आवाहन केलं जात आहे की झेन्झीनी या सगळ्या परिस्थितीमध्ये संयम बाळगावा. अर्थात ते संयम बाळगताना दिसत नाही. त्याची चार कारणं मी तुम्हाला सांगितलीच आहेत. नेपाळ दूतावासाची सुरक्षा वाढवलेली आहे आणि वगैरे वगैरे. या घडामोडी का घडत आहे त्याचं कारण कमी वेळेमध्ये नीट अभ्यास करून मी तुमच्यासमोर मांडलं. त्याशिवाय तुमची काही मतं असू शकतात, ती सुद्धा ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. माझं नेपाळमधल्या अनेक लोकांशी सध्या बोलणं होत आहे, त्यापैकी काही लोकांच्या मुलाखती सुद्धा प्रसारित करण्याचा विचार आहे. थांबूया. Thank you.